महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्यानी नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो युरोपीयशालीनं, तलवारीच्या कणकणाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शौर्याच्या डफानं आणि हाच इतिहास घडविला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुद्राच्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो सांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभा समान. तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंडरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंडरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंडरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच बंधांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारत भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांच्या येथील प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठसून भरली आहे आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परतत होते, तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. मल्लम्मा देसाई नावात तेथे एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी तेथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं तीर्थ सैन्य गोळा केलं व ते मल्लम्मावर चाल करून गेले. परंतु मल्लम्मा ही जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला व त्याच्या मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं व ते पुन्हा मल्ला मल्लम्मावर तुटून पडले. परंतु यावेळेस मल्लम्माचा पराभव झाला. मग दादाजींनी ठरवलं की मल्लम्माला कैद करायचं व छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे केले. जेव्हा मल्लम्माला कैद करत असताना मल्लम्मा आत गेली व तिच्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे केले तेव्हा तिला वाटले, जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देईल, मला व माझ्या बाळाला मारून टाकेल. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली व नतमस्तक झाली व म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे राजा, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु यामध्ये माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही, तुम्ही याला काहीही करू नका. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी चिकणीसा इशारा केला, चिकणीस आत गेला व दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचललं, मांडीवर ठेवलं व चमच्याने बाळाला दूध पाजलं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झाला. अहो दादा, म्हणजे बहिणीचं राज्य द्यायचं नसतं जर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि या सत्य काळातही माझ्या शिवरायानं त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परतच केलं, त्याहूनही तिला बांगडी चोळी देऊन तिला तिच्या घरी सुखरूपपणे पोहोच केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून असं नक्की म्हणावं असं वाटतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून आज जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागले. आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला एवढंच सांगावं असं वाटतं, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहे, दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आता एवढे वर्ष झाली तरी अलीकडचाच एक काळातला प्रसंग मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. आता चार पाच सहा वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना काही तेव्हा त्यांना काही गाईड्सनी प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा ते इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको व सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पलही नको, माझ्या देशाच्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. आणि तेव्हा सर्व गाईड त्यांना घेऊन रायगड बघायसाठी गेले. म्हणून तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेला आणि तुम्हाला जर कोणी विचारलं तुम्ही कुठून आला आहात तर त्याला अभिमानाने सांगा, ज्याने आलेल्या मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आलो. म्हणून असं नक्की मला असं वाटतं, अहो ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, अहो ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे.
जाता जाता एवढंच म्हणावं असं वाटतं, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्र दिला. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच मा- देव मागितलं तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय जिजाऊ.